जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजची आपण पोलीस भरतीची म-, महत्वाची अपडेट घेणार आहोत. आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती फॉर्म, बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट माझ्यापर्यंत आलेली आहे आणि मी तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहे. सोबत मित्रांनो, फॉर्मची संख्या मागच्या वर्षाच्या मानाने यावर्षी खूप कमी प्रमाणात फॉर्म आपल्याला दिसत आहेत. तर आता फॉर्म भरण्यासाठी केवळ आणि केवळ चार दिवस बाकी आहेत आणि आतापर्यंत फॉर्मची संख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सहा म्हणजे जवळपास पाच लाखापर्यंत फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आता चार दिवस बाकी आहेत. या चार दिवसामध्ये आणखी चार ते पाच लाखापर्यंत फॉर्म येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे जवळपास या वर्षी दहा लाख फॉर्म फॉर्म महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. आता मागच्या वर्षीचा जर आपण आकडा बघितला तर या ठिकाणी सतरा लाखाचा आकडा होता. या वर्षी दहा लाखापर्यंत जास्तीत जास्त फॉर्म येऊ शकतो. याच्या मागचं कारण म्हणजे महत्वाचं, आधार कार्ड लिंक केल्यामुळे एका आधार कार्डवरती फक्त एकच जण फॉर्म भरू शकतो आणि जर तुम्ही दुसऱ्यांचा आधार कार्ड यूज केला आणि त्यांचं जर वय संपलं असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे चोरी करायला आता चान्सेस गव्हर्नमेंटने दिलेला नाहीये, त्यामुळे फॉर्मची संख्या नक्कीच कमी असणार आहे. तर बघूया अपडेट मध्ये काय आहे आजच्या. तर बघा, मुंबईचं आतापर्यंत सत्याहत्तर सहाशे पाच फॉर्म, सत्याहत्तर हजार सहाशे पाच फॉर्म मुंबई सीपी मुंबईला आलेले आहेत. आणि जर टोकन नंबर क्रमांकानुसार गेलो आपण तर एक लाखाचा आकडा मुंबईने आतापर्यंत पार केलेला आहे, एक लाखापर्यंत पार झालेला आहे. त्याच्यानंतर सीपी मुंबई फक्त मुलींची जर संख्या बघितली आपण पंचवीस हजार दोनशे सेहेचाळीस फॉर्म फक्त मुलींचे आलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा बदल होऊन आकडे वाढू शकतात. ठीक आहे. नाशिक ग्रामीण जर कारागृहासाठी आपण बघितलं तर अठ्ठावीस हजार तीनशे पंचवीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, याच्यामध्ये आणखी वाढ होऊ शकतात. त्याच्यानंतर S R S R P F वरणगावचं जर आपण बघितलं तर मुलांचे फक्त फॉर्म या ठिकाणी बारा हजार एकशे त्रेसष्ट आलेले आहेत, कारण मुलांचेच फॉर्म येणार, मुलींचे तर या ठिकाणी येऊ शकत नाही. पुढे जर आपण मीरा भाईंदर वाल्यांसाठी बघितलं तर या ठिकाणी अठरा हजार नऊशे सत्त्याण्णव प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिक चालक जर आपण बघितलं तर या ठिकाणी छत्तीस हजार साठ प्लस फॉर्म नाशिक चालकला देखील आलेले आहेत. पुढे आपण बीडचं जर बघितलं आपण या ठिकाणी फॉर्मची संख्या वाढलेली आहे, सोळाशे बावन्न प्लस, त्याच्यापेक्षाही जास्त फॉर्म एस पी बीडला आलेला आहे. धाराशिवला जवळपास या ठिकाणी हे आकड्यांमध्ये बदल झालेला आहे. धाराशिव सुद्धा या ठिकाणी जवळपास सतराशे पर्यंत फॉर्मची संख्या धाराशिवला झालेली आहे. कदाचित तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नेक्स्ट टाइम मध्ये तुम्हाला आणखी संख्या वाढलेली दिसू शकतात, कारण आता संख्या झपाट्याने वाढत आहेत. ठीक आहे. तर पुढच्या अपडेट मध्ये आपण पाहूया अजून.
तर बघा S P S R P F Kusadgaon या ठिकाणी जर फॉर्मची संख्या आपण बघितली एस आर पी एफ ला तर तीन हजार पाचशे एकावन्न प्लस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. आणि मुंबई रेल्वे सुद्धा झपाट्याने फॉर्म वाढताना दिसत आहेत. सोळा हजार तीनशे छप्पन्न फॉर्म मुंबई रेल्वेला आलेले आहेत आतापर्यंत. एस पी अमरावतीचं जर बघितलं आपण तर पाच हजार आठशे सव्वीस फॉर्म एस पी अमरावतीला देखील आलेले आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबई चालकचं जर आपण बघितलं त्या ठिकाणी सव्वीसशे तीन प्लस फॉर्म चालक या ठिकाणी आलेले आहेत. आणि वर्धा सुद्धा आता आघाडीवरती चालू आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा सत्तावीसशे एकोणतीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. एस आर पी एफ गोंदिया या ठिकाणी सुद्धा पंधरा हजार पाचशे साठ फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणखी संख्या याच्यामध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर एस आर पी एफ दौंड या ठिकाणी सुद्धा नऊ हजार नऊशे पंचवीस पेक्षा जास्त फॉर्म एस आर पी एफ Daund या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. चला पुढचं बघूया आता पुढचे अपडेट काय काय आहे ते. तर बघा या ठिकाणी मुंबई लोहमार्ग सोळाशे पस्तीस जे काही फॉर्म आलेले आहेत ते मुलींचे फॉर्म आहेत, फक्त सोळाशे पस्तीस फॉर्म मुलींचे आहेत. पुणे शहरामध्ये सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ दोन मध्ये अठरा हजार सातशे त्र्याण्णव फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. मित्रांनो हे फॉर्मची संख्या अधिक कमी अधिक प्रमाणात होऊ शकते आणि जवळपास आतापर्यंत जर माझ्या माहितीनुसार पोलीस भरतीला साठ ते सत्तर टक्के फॉर्म भरून झालेले आहेत. पोलीस भरतीचे साठ ते सत्तर टक्के फॉर्म भरून झालेले आहेत. म्हणजे आता उरलेले फक्त तीस ते पस्तीस टक्के फॉर्म शिल्लक आहेत भरण्याचे, ते पण गेल्या फटाफट आहे दोन चार दिवसात होऊन जातील. आणि आता फॉर्म भरण्यासाठी थोडा लोड जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम होतोय, टायमिंग लागतोय, त्याच्यामुळे तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि पाहूयात आता संपूर्ण महाराष्ट्रामधून माझा जरी अंदाज आहे की जवळपास दहा लाखापर्यंत फॉर्म जाऊ शकतात, याच्यावरती जाणार तर नाही, पण सांगता येत नाही अजून किती मुलं आहेत बाकी आहेत ते आपल्याला निश्चितच कळणार आहे. आणि अशाच अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.